पडते आणि आपल्यामध्ये असणारी कमतरता, आपल्यामध्ये असणारी उणीव भरून काढण्यासाठी आपल्या एकाच्या मदतीनं केलेलं अध्यापन म्हणजे संघ अध्यापन. तर असंच एक आता आम्ही तुम्हाला एक प्रत्यक्ष डेमो घेऊन दाखवणार आहे संघ अध्यापनाचा. तुम्ही आता कसं घ्यायचं, आता की आतापर्यंत सगळे मायक्रोचे डेमो झाले, सराव सेतूचे डेमो झाले, अभिरूपचे डेमो झाले, तर team Teaching नेमकं कसं घेतलं पाहिजे? की असं काही नाही की तुम्ही म्हणता की बाबा नाटकच पाहिजे, त्याला गायनाची कविताच पाहिजे, असं काही नाही. कोणत्याही युनिट तुम्ही संघ अध्यापनासाठी घ्यायचं म्हणलं तर घेऊ शकता, पण त्याच्यामध्ये क्रिया मात्र तुमच्या पूर्णपणे अल्टरनेट झाल्या पाहिजे. प्रत्येक प्रस्तावना तुम्हाला आमच्या डेमोतून दिसेलच, प्रस्तावना एकाने केली की हेतुकथन एकाने करायचं, विषय विवेचन अर्ध यांनी करायचं, अर्ध त्यांनी करायचं, म्हणजे प्रत्येक क्रियामध्ये तुमचं अल्टरनेटिव्हपणा आपल्याला दिसला पाहिजे संघ अध्यापनामध्ये. तर आता आपण बघूया डेमो, तुम्हाला आम्ही सुरुवात करतो. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, की प्रत्येक मानव असा जीवन जगत असताना वेगवेगळे छंद प्रत्येकाला असतात. तसं मला सांगा बरं, दोन तीन मुलांनी की कोणते कोणते छंद आहेत बरं सांगा बरं, तुम्हाला कोणता छंद आहे? वाचनाचा छंद आहे, बरोबर, छान. की प्रत्येकाला कोणता ना कोणता तरी एक तरी जीवनात जरी नसला तरी कोणता ना कोणता तरी छंद वेगवेगळ्या माध्यमातून प्रत्येक व्यक्तीला असतो. तुम्हाला कोणता आहे शर्माळे? लिहिणे, वाचन, लिहिणे,
ड्रॉइंग,
ड्रॉइंगचा छंद, तुम्हाला खेळणे, अगदी बरोबर. म्हणजे बहुतांशी आता तुमच्या सर्वांचं जर मत घेतलं तर प्रत्येक जण काय करणार आहे बघा, आता जवळपास 30-40 मुलं आपल्या वर्गामध्ये, प्रत्येकाला काय, कोणाला गायनाचा छंद असेल, कोणाला सिंगिंगचा छंद, कोणाला स्विमिंगचा छंद असेल, रनिंगचा छंद, रायटिंग, वाचन, असे वेगवेगळे छंद आहेत. पण जो मला छंद अपेक्षित आहे तो अजून कोणाला तुम्हाला एकाचे दोन दोन प्रत्येक छंद मिळणार आहे. तर तो कोणता छंद आहे? तर उदाहरणार्थ बघा, तुम्ही लिहिता, वाचतात, जीवनामध्ये आतापर्यंतच्या वर्षामध्ये आपल्या भरपूर काही घटना घडल्या लाईफमध्ये, 24-25 वर्षामध्ये खूप काही वेगवेगळे प्रसंग घडले, पण कोणताही प्रसंग आपण आता लिहिण्याचा छंद आहे, या मुलीला लिहिण्याचा छंद आहे, हिला वाचण्याचा छंद आहे, पण एवढे प्रसंग घडतात पण एकही प्रसंग आतापर्यंत आपण लिहून ठेवला. आणि छंद कोणता आहे? लिहिण्याचा छंद. म्हणजे आपण आपल्या जीवनात एवढं लेखन केलं, तुम्ही कादंबरी लिहिली असतील, कविता लिहिली असतील, गद्य लिहिले, पद्य लिहिले, परंतु तुम्ही तुमच्या जीवनाशी काही लिहू शकले नाही. म्हणजेच काय की आपल्याबद्दल आपण लेखनाचं काम सोडलेलं आहे. मग असा जर छंद जोपासायचा म्हटलं की आहे बघा, पूर्वी काय असायचं की आज माझं काय घडलं दिवसभरात की ते मी लिहित बसायचं, उद्या काय घडलं माझं दिवसभरात ते मी लिहून ठेवायचं. की आज सूर्योदयापासून तर सूर्यास्तापर्यंत, म्हणजे मी झोपेतून उठल्यापासून तर झोपेपर्यंत की माझ्या जीवनात आज दिवसभरात काय काय घडलं हे लिहून ठेवणे, म्हणजे याला काय म्हटलं जातं, काय म्हटलं जातं याला? झोपेतून उठल्यापासून तर पार झोपेपर्यंत दिवसभरात. अगदी बरोबर, छान. तर रोजनिशी, तर आज आपण रोजनिशी या पाठाचा अभ्यास करणार आहोत.
हे बघा विद्यार्थी मित्रांनो, रोजनिशी जी आहे ह्या रोजनिशीमध्ये आपण रोजच्या दिवसाची सगळी माहिती, दिवसभरात जे काही आपल्या जीवनात घडलेलं आहे किंवा विशेष एखादा अनुभव आलेला असेल तर आपण तो काय करू शकतो, रोजनिशीत लिहू शकतो. रोजनिशीला इंग्रजीमध्ये काय म्हटलं जातं, डायरी असं म्हटलं जातं. आता डायरीची जर रचना पाहिली तर बघा, डायरीमध्ये साधारणपणे वर्षभराचं कॅलेंडर असतं. प्रत्येक वर्षभरातले महिने, त्याच्यामधल्या तारखा, त्याच्यामधले दिवस किती हे आपल्या लक्षात येतं. त्याच्यानंतर <clears throat> अशा पद्धतीने प्रत्येक महिन्यासमोर 2 ते 4 ओळीची जागा सोडलेली असते. तिथं आपण आपल्याला एखादा नवीन मित्र मिळाला किंवा एखाद्याचा फोन नंबर असेल तर तो आपण या ठिकाणी लिहू शकतो. हे बघा, वर्षभराचं कॅलेंडर दिलेली इथं 2023 मधली ही रोजनिशी आहे. त्याच्यानंतर काही महत्त्वाचे भाग, उदाहरणार्थ काही मीटिंग्ज असतील, काही तुमच्या जीवनात घडलेले विशेष प्रसंग असतील, काही दुःखाच्या घटना असतील, काही आनंदाच्या घटना असतील, काही महत्त्वाच्या घटना असतील, काही आर्थिक व्यवहार असतील, ते आपण असे या पद्धतीने लिहू शकतो. आता रोजनिशी ही प्रत्येकाची काय आहे, स्वतंत्र असते, त्याच्यामुळं त्याच्यामध्ये आपण आपल्या ह्याच्यातले सगळे अनुभव घेऊ शकतो. त्याचप्रमाणे काय, प्रत्येक महिन्यानुसार बघा, इथं तारीख दिलेली आहे, इथं वार दिलेला आहे, इथं दिनांक आहे. म्हणजे रोजनिशी लिहिताना जर समजा आता जानेवारी 2024 सुरू झालेले आहे, तुम्हाला आजपासून जर ही रोजनिशी लिहायची असेल तर तुम्ही काय करू शकता, जानेवारी महिन्यातली 5 तारीख जी आहे ती 5 तारीख तुम्हाला इथं दिसेल. ती 5 तारखेला काय आहे की आजचे काय काय प्रसंग, उदाहरणार्थ आज बघा तुम्हाला काय नवीन शिकायला मिळाले, अध्यापनाची प्रतिमानं घेतलेली आहे पंच मॅडमनी, त्याच्यानंतर 109ची माहिती सांगितलेली आहे मी, आणि आता तुम्ही काय करताय, प्रत्यक्ष संघ अध्यापनाचा डेमो पाहताय आणि तो तुम्ही प्रत्यक्ष घेणार आहे. याच्यामधल्या जर काही महत्त्वाच्या गोष्टी असतील तर त्या तुम्ही काय करू शकता, इथं लिहू शकता. त्याचप्रमाणे आज तुम्ही सकाळी उठल्यापासून दिवसभरात, आज आत्ता कॉलेजला आले, आता याच्यानंतरही तुम्ही घरी जाणार आहात, रस्त्यात काय वेगळे प्रसंग अनुभवले असतील ते सुद्धा तुम्ही याच्यामध्ये लिहू शकता. याच्यानंतर आता आपण काय करणार आहोत, पाठाला सुरुवात करणार आहोत. सगळ्यांनी मराठीची पुस्तकं काढायची आहेत. पान नंबर आहे 94, पाठ आहे रोजनिशी. आणि आता मी जे वाचन करणार आहे ते सगळ्यांनी व्यवस्थित ऐकायचे. बघा, रोजनिशी. वैभवला एक नवीन छंद जडला आहे. तो नियमितपणे रोजनिशी लिहितो. त्याने लिहिलेली 3 दिवसाची रोजनिशी वाचूया.
15 नोव्हेंबर. शाळेजवळच्या बस स्टॉपवरून संध्याकाळी 5:30 वाजता बसमध्ये चढलो. एक आजोबा आणि त्यांची लहानगी नात यांच्याजवळ मला जागा मिळाली. कंडक्टरने माझा पास बघितला व आजोबांकडे तिकिटाचे पैसे मागू लागला. आजोबांनी खिशात हात घातला, पण त्याच्या हाताला पैशाचे पाकीट लागेना. कंडक्टर म्हणाला, अहो आजोबा, लवकर पैसे काढा. आजोबा म्हणाले, बापरे, पैशाचे पाकीट बस स्टॉपवर कुणीतरी मारले वाटतं. घरून निघताना मी ते खिशात टाकले होते. कंडक्टर म्हणाला, त्याला मी काय करू? तुम्हाला नीट सांभाळता येत नाही. चला पुढच्या स्टॉपवर उतरून जा. चिडलेल्या आवाजातील संवाद ऐकून नात जोराने रडू लागली. आजोबाही कावरे बावरे झाले. मी दप्तरच्या खिशात हात घालून माझे खाऊचे पैसे काढले. त्या पैशातून आजोबांचे व त्या मुलाचे तिकीट काढले. माझ्याजवळचा बिस्किटचा पुडा छोटीला दिला. तिने डोळे पुसले, ती फुटकर हसली. 16 नोव्हेंबर. शाळेच्या सहलीबरोबर नागझरीला गेलो होतो. रस्त्यात एक शिवार लागले. शिवारातील कणसे, ओंब्या पाहिल्या. तिथे हरभऱ्याचे डहाळे लागले होते. ते पाहून आमच्या तोंडाला पाणी सुटले. शेतात घुसलो आणि डहाळे उपटू लागलो. तेवढ्यात तिकडून कुणीतरी जोरात ओरडले. शेतकऱ्याच्या परवानगीशिवाय आम्ही डहाळे उपटले हे पाहून गुरुजी आमच्यावर खूप रागावले. आम्ही त्या शेतकऱ्यांची माफी मागितली. खरंच आमचं चुकलंच होतं. शिवार फिरून झाल्यावर परतताना मात्र त्या शेतकऱ्याने आम्हा सर्व मुलांना हरभऱ्याचे थोडेसे डहाळेही दिले. आता मी जेवढं वाचलेलं आहे तेवढं तुम्ही काय करायचं आहे, मनातल्या मनात वाचायचं.
झालं वाचन मनात मनात. आता तुम्ही जेवढं काही वाचलं किंवा मॅडमने तुम्हाला वाचन दाखवलं, म्हणजे मॅडम काय केलं प्रकट वाचन आणि तुम्ही आता मौन वाचन केलं, याच्यावरून तुम्हाला आकलन झालंच असेल की त्या पाठामध्ये नेमकं काय आहे. सांगा बरं, हा प्रश्न वाचा बरं एक जण. चला, कोण वाचतं? हा,
वैभवला कोणता छंद जडला?
अगदी बरोबर, छान. सांगा. हा, तुमकर.
वैभवला दररोज रोजनिशी लिहिण्याचा छंद जडला आहे.
अगदी बरोबर, छान. म्हणजे काय आहे, वैभवला दररोज काय आहे, कोणता छंद लागला की सकाळपासून उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत आपल्या दैनंदिन जीवनामध्ये जे काही प्रसंग घडतील ते पूर्णपणे काय करायचे, लिहून ठेवायचे. म्हणजेच काय करायचे, रोजनिशीप्रमाणे नोंदवून वहीमध्ये ठेवायचे. असा छंद वैभवला या पाठातून आपल्याला घडलेला दिसून येतो. तर चला आता आपण पाहूया पाठ प्रत्यक्ष. शाळेजवळच्या बस स्टॉपवरून संध्याकाळी 5:30 वाजता बसमध्ये चढलो. एक आजोबा आणि त्यांची लहानगी नात यांच्याजवळ मला जागा मिळाली. कोण म्हणतंय असं? कोण म्हणतंय? बसमध्ये कोण चढलं?
वैभव.
वैभव चढला. किती वाजता चढला बसमध्ये? 5:30 वाजता. आणि त्याला जागा कुठे भेटली? आजोबा आणि त्यांची लहानगी नात यांच्याजवळ त्याला जागा मिळाली. म्हणजे वैभव स्वतः याच्यामध्ये स्वतःचा प्रसंग कथन करतोय तो.
जेव्हा तुम्ही पण शाळेत वगैरे येत असता किंवा प्रवास, आता तुम्ही महाविद्यालयात येतात, बसने प्रवास करता, बसला गर्दी असते, अशा पद्धतीने वैभव सुद्धा काय झालेला आहे, शाळेतून निघालेला आहे आणि बसमधून प्रवास करतानाचा अनुभव त्यांनी लिहिलेला आहे.
कंडक्टरने त्याला जागा मिळाल्यानंतर कंडक्टरने माझा पास बघितला व आजोबाकडे तिकिटाचे पैसे मागू लागला. कंडक्टरने, कंडक्टर त्याला काय मराठीमध्ये शब्द कंडक्टरला सांगा बरं, मराठीमध्ये काय म्हणतात कंडक्टर?
वाहक.
हा, अगदी बरोबर, छान.
वाहक.
कंडक्टर म्हणजे काय, त्याला मराठीमध्ये वाहक असे म्हणतात. तर त्याने काय केलं, म्हणजे याचा पास बघितला आणि पास बघितल्यानंतर तो कुठे बसलेला होता, आजोबा शेजारी, आजोबा आणि नाती शेजारी बसलेला होता. तर त्यांच्याकडे तो काय करू लागला, तिकिटाचे पैसे मागू लागला. पास, आता पास सांगा बरं कसा असतो पास, आता बघा तुम्हाला सांगत असतो पास.
आता बघा, जी मुलं रोज शाळेसाठी बाहेर जातात किंवा कॉलेजसाठी बाहेर जातात ह्यांना रोजचा बसचा खर्च परवडत नाही किंवा जास्त होतो, म्हणून मग काय केलं जातं, विद्यार्थ्यांच्या सोयीसाठी शासनाने काय केलेलं आहे की त्यांना पासची सुविधा उपलब्ध करून दिलेली. पास हा असा असतो की याच्यावर काय आहे, महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाचा वार्षिक विद्यार्थी मासिक सवलत पास आहे. याच्यामध्ये तुम्हाला काय आहे, जो खर्च होतो त्याच्या 75% 50% काय आहे तुम्हाला सवलत त्या पासामध्ये मिळते. हा पास रोजच्या रोज तुमच्याजवळ असावा लागतो. जेव्हा तुम्ही प्रवास करता आणि जिथपासून जिथपर्यंत जायचं त्या ठिकाणाचा पास असतो त्यावेळेस तो तुमच्याजवळ असणं गरजेचं आहे. त्यावेळेस तुम्हाला तिकीट काढावं लागत नाही. हा पास मात्र तुम्हाला वाहकाला दाखवावा लागतो, तरच तुम्हाला प्रवास करता येतो.
आता त्याच्यामध्ये 30 असे 30 दिवस दिलेले, तुमचं इकडून पण तारीख आहे तिकडून पण जाण्याचं आणि येण्याचं, तो काय करत असतो, पंचिंग त्याच्यावरती पंचिंग करत असतो.
दोन्ही पद्धतीने. हे बघा,
येताना जाताना.
इथं काय येताना आणि जाताना, हे बघा इथं जाताना आणि इथं येताना या ठिकाणी काय तारखा दिलेल्या आहेत महिन्याच्या, म्हणजे रोजच्या महिन्याच्या, म्हणजे तुम्ही रविवारी सुद्धा याच्यावर काय प्रवास करू शकता, पण तुमच्याजवळ हा असणं गरजेचं आहे. हा जर पास नसेल तर मात्र तुम्हाला त्या ठिकाणी तिकीट हे काढावं लागतं पैसे देऊन.
म्हणजे दिवसातून किती वेळेस तुम्ही एकच वेळेस जाऊ शकता आणि एकच वेळेस येऊ शकता. म्हणजे जरी तो पास असला तर महिना दिवसभरात आपण किती फेऱ्या त्याने मारू शकत नाही, कारण की ह्या साईडला 31 दिवस आणि दुसऱ्या साईडला 31 दिवस, म्हणजे जातानाचे 31 दिवस आणि येतानाचे 31 दिवस, म्हणजे प्रत्येकाला ते असं टिक मार्क करत राहते. म्हणजे तुम्ही गेलात की टिक मार्क, तेव्हा आलात की टिक मार्क, म्हणजे त्यानंतर आपल्याला प्रवास त्या पासने करता येत नाही. मग असाच पास तो कोणाचा बघितला, कंडक्टरने वैभवचा बघितला आणि शेजारी जे आजोबा बसलेले होते आणि नात बसलेले होते त्यांच्याकडे काय करू लागला, तो तिकिटाचे पैसे मागू लागला. मग आजोबांनी काय केलं, खिशामध्ये हात घातला, पण त्यांच्या हाताला काही पाकिट लागलं. खिशात हात घालून पाहिलं, चला बाबा आता याला पैसे द्यायचे आपल्याला वाहकाला, खिशात हात घातला घातला पण पाकिट काही मात्र त्यांच्या हाताला लागलं नाही. मग कंडक्टर म्हणाला, अहो आजोबा लवकर पैसे काढा.
आजोबा म्हणाले, बापरे, पैशाचं पाकीट! अरे का बस स्टॉपवर कोणीतरी म्हणाले. आश्चर्यचकित झाले, गोंधळले. घरून निघताना मी ते खिशातच टाकले होते. त्यांना कोण आठवलं, अरे मी नक्की खिशात टाकलं होतं या घरून, आता कसं काय सापडणार? इकडे तिकडे पाहताय, खिशात पाहताय, बॅगमध्ये पाहताय, पण कुठेही त्यांना पैशाचे पाकिट मात्र हाती लागले नाही. मग कंडक्टर म्हणाला, त्याला मी काय करू, तुला नीट सांभाळता येत नाही का? चला पुढल्या स्टॉपवर उतरून जा तुम्ही. मग असं दोघांमध्ये थोडं मोठा आवाज चढला, आजोबामध्ये आणि कंडक्टरमध्ये. मग चिडलेल्या आवाजातील संवाद ऐकून नात मात्र जोराजोराने रडू लागली, जोराजोराने रडू लागली. मग तेव्हा काय झालं, आजोबा सुद्धा काहीतरी कावरे बावरे झाले, अरे काहीतरी घडलंय, अनुचित घडलंय आणि खरोखर आपल्याकडून काहीतरी चूक घडली. मग त्या मुलीचा रडण्याचा आवाज ऐकून आजोबा सुद्धा काय झाले, कावरे बावरे झाले. सांगा बरं, कावरे बावरे होणे म्हणजे काय? अगदी बरोबर, छान. कावरे बावरे होणे म्हणजे काय? गोंधळणे, घाबरून जाणे, काहीतरी काही सूचना असं होणे. म्हणजे एकंदरीत आजोबा काय झालं की हे सगळं वातावरण पाहून काय झाले, आजोबा अतिशय घाबरले. मग काय झालं, वैभवला ते पाहायला झालं. वैभव शेजारीच बसलेला होता. वैभवने काय केलं मग, वैभव म्हणतो, वैभवने स्वतःचा प्रसंग इथे कथन केलेला. वैभव म्हणतो, मी दप्तराच्या खिशात हात घालून माझे खाऊचे पैसे काढले आणि त्या पैशातून आजोबाचे व त्या मुलीचे तिकीट मी काढले. नंतर माझ्याजवळच्या बिस्किटाचा पुडा देखील मी त्या छोटीला दिला आणि तिचे डोळे अतिशय पाणावले आणि मग मी ते डोळे पुसले आणि ती काय झालं, फुतकून हसली. अशा प्रकारे वैभवने त्याचा एक एसटीच्या प्रवासातला एक प्रसंग येथे कथन केलेला आहे.
हा झाला 15 नोव्हेंबरचा प्रसंग. आता बघा, दुसऱ्या दिवसाचा 16 नोव्हेंबरचा प्रसंग सुद्धा त्यांनी सांगितलेला आहे. शाळेतल्या सहलीबरोबर नागझरीला गेलो होतो, रस्त्यात एक शिवार लागले. आता तुम्हाला माहिती आहे की आता जे आहे ते आता कोणते दिवस चालू आहेत, थंडीचे दिवस चालू आहेत आणि थंडीच्या दिवसात जवळपास सगळ्या शाळांच्या सहली वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला जाताना दिसतात. आता सुद्धा तुम्ही एंट्रन्सच्या शाळेमध्ये पाहिलं असेल किंवा तुमच्या घरी मुलं आहेत, शाळेच्या सगळीकडे काय बस सहली जाताना दिसत आहेत. आता याची सुद्धा सहल गेलेली आहे. याची सहल कुठं गेलेली आहे, तर याची सहल गेलेली आहे नागझरीला.
इकडे बघा, आता नागझरी हे अतिशय निसर्गरम्य असं ठिकाण आहे. ते कोणत्या जिल्ह्यात आहे? बीड जिल्ह्यामध्ये. दाखवा बरं, बीड जिल्हा कोण दाखवते मला? बीड जिल्ह्यामध्ये नागझरी हे ठिकाण आहे. चला एक जण या, बीड जिल्हा बघ बरं इथे.
अगदी बरोबर, छान. म्हणजे बीड जिल्ह्यामध्ये गेवराई तालुक्यामध्ये नागझरी हे ठिकाण आहे. अतिशय निसर्गरम्य असं प्रसिद्ध ठिकाण आहे ते. आणि तिथे वैभवची काय झाली, सहल गेलेली आहे.
आता बघा, त्या सहलीला गेल्यानंतर रस्त्यात त्याला काय दिसलेलं आहे? एक शिवार. शिवार म्हणजे काय? शेत. त्याला काय दिसलेलं, त्यांना काय दिसलेलं आहे? शेत दिसलेले. शिवारात कणसे ओंब्या पाहिल्या, तिथे हरभऱ्याचे डहाळे लागले होते. आता आपलं शेतामध्ये काय झालेलं आहे? कणसे आणि ओंब्या लागलेल्या दिसत आहेत. त्या हरभऱ्याच्या ओंब्या आणि कणस त्या ठिकाणी काय आहेत? वैभव आणि त्याच्या मित्रांनी पाहिलेले आहेत.
बघा, हरभऱ्याच्या ते काय आहे?
हरभरा डाळ.
डहाळे, हरभऱ्याचे डहाळे.
डहाळे म्हणजे काय? तर ही काय बघा, हरभऱ्याची म्हणजे एकदम मुळापासून
आता हे जे काय आहे, एक ही फांदी झाली.
आणि
हा काय झाला त्याचा हरभऱ्याचा डहाळ.
डाळ.
आणि हे पूर्णपणे म्हणजे असे भरपूर त्या शेताला डहाळे लागलेले होते.
डहाळे लागले होते ते पाहून आणि ओंब्या आणि कणस पाहिलेले. आता कणीस बघायचं,
बघा, कणीस पण लागले होते त्याला, मकाचे कणीस पण आता फक्त छोटे छोटे होते का ते तर नव्हते. काय झालं होतं, अतिशय म्हणजे असे भरभरून पीक, रसरशीत पीक दिसत होतं ते. कणीस सुद्धा असे एकदम उबदार, एकदम असं हिरवेगार, डहाळे सुद्धा हिरवेगार. म्हणजे त्याला काय झालं होतं ते पाहून अतिशय तोंडाला त्याच्या काय झालं होतं, पाणी सुटलं होतं की आता एवढं हिरवगार माल पाहून, डहाळे आणि कणीस पाहून तोंडाला पाणी सुटणे.
तोंडाला पाणी सुटण्याचा अर्थ काय? वाक्प्रचार तोंडाला पाणी सुटणे.
खाण्याची इच्छा खाण्याची तीव्र इच्छा निर्माण होणे.
सांग. नाही, अजून तोंडाला पाणी सुटणे म्हणजे हाव सुटणे.
हो.
वाक्प्रचाराचा वाक्यात उपयोग करा. वाक्प्रचाराचा वाक्यात उपयोग करा.
शेतात हरभरा बघून माझ्या तोंडाला पाणी सुटले.
छान. आता बघा, त्यांनी काय केलेलं आहे, त्यांची सहली नागझरीला गेलेली आहे आणि तिथे त्यांना एक शिवार दिसलेलं आहे, एक शेत दिसलेलं आहे. त्या शेतामध्ये असणारे कणसं असतील, ओंबे असतील किंवा हरभऱ्याची डहाळ असतील, हे सगळं पाहून काय झालेलं आहे, त्यांना असं वाटतं की आपण ते खाल्लं पाहिजे. आणि त्याच्यामुळेच काय आहे, ते कोणताही विचार न करता काय केलेले आहेत, एकदम शेतात घुसलेले आहेत आणि डहाळे उपटू लागले. आता तुम्ही सुद्धा बघा, आता आपण सुद्धा एखाद्या शेताच्या जवळून चाललेलो असलो तरी आपल्याला सुद्धा ते शेत चांगलं वाटलं तर असं वाटतं की बापरे, पटकन जावं आणि काय करावं, ते उपटून घ्यावं किंवा म्हणजे शेंगा, हरभरा हे सगळ्या खाण्यासारख्या वस्तू आहेत की असं वाटतं पटकन जावं, उपटून घ्यावं आणि त्याचा आनंद घ्यावा. तर तसंच ह्या मुलांना काय झालेलं आहे, वाटलेलं आहे. आणि ही सगळी मुलं काय झालेली आहेत, पटकन शेतामध्ये घुसली आणि त्यांनी काय केलं, एकदम कसलाही विचार न करता काय केलेलं आहे, हरभऱ्याचे डहाळे काय केलेले उपटलेले आहेत. आणि तेवढ्यात काय झालेलं आहे, तिकडून एकदम कुणीतरी जोरात ओरडलंय, शेतकऱ्याच्या परवानगीशिवाय आम्ही डहाळे उपटले. आणि तो कोण होता, तर तो होता शेताचा मालक शेतकरी. त्यांनी पाहिलेलं असणार आहे की लांबूनच आपल्या शेतात कुणीतरी आलेलं आहे आणि हरभरे उपटतायत, म्हणून तो काय केला, लांबूनच उपटलं, तर आपलं लांबूनच त्यांनी पाहिलं आणि तो काय झालेला आहे, मुलांवर ओरडला आहे. सर्वसाधारणपणे जेव्हा आपण कुणाच्या शेतात जातो त्यावेळेस जाताना जर तिथं कुणी माणूस नसेल तरच आपण आत शिरतो, पण जर तिथं एखादा माणूस असेल आणि त्याने अचानक आला आणि त्याने अचानक पाहिलं तर तो नक्कीच असा आपल्यावर काय करतो, ओरडतो. आणि हे सगळं काय केलेलं आहे, शाळेच्या शिक्षकांनी, शाळेच्या गुरुजींनी पाहिलेले आहे. गुरुजी काय झालेले आहे, मग मुलांवर रागवलेले आहेत, चिडलेले आहेत. कारण शेवटी काय आहे की शेतात एखाद्याच्या कुणालाही न विचारता शिरणं आणि न विचारताच काय शेतातले धान्य उपटणं किंवा फळझाडं उपटणं काय आहे, चुकीचं आहे. आणि हे सगळं पाहिल्यानंतर गुरुजींना साहजिकच काय आहे, राग आलेला आहे. आणि म्हणून गुरुजी काय झालेले, मुलांवर खूप रागावलेले आहेत. आणि हे सगळं पाहून गुरुजी रागावले, गुरुजींनी सांगितलं असेल त्यांना. आणि मग मुलांनी काय केलेलं आहे, आम्ही त्या शेतकऱ्यांची माफी मागितली. मग मुलांना कळलं की अरे बापरे, आपण काय झालेलो आहोत, आपण चुकलेलो आहोत. आपण शेतकऱ्याच्या शेतात जाताना शेतकऱ्याची परवानगी घ्यायला लागत होती, संमती घ्यायला लागत होती. त्याला विचारल्यानंतरच त्याच्या शेतातलं काय आहे, हरभऱ्याचं रोपटं किंवा हरभऱ्याच्या डहाळ्या कंस आपण तोडायला पाहिजे होते. आपलं चुकलेलं आहे, त्यांना चूक कळल्यावर त्यांनी काय केलेलं आहे, त्या शेतकऱ्यांची माफी मागितलेली आहे. शिवार फिरून झाल्यावर परतताना मात्र त्या शेतकऱ्याने आम्हा सर्व मुलांना हरभऱ्याचे थोडेसे डहाळे दिले. बघा, आता शेतकरी हा काय आहे, खरं तर भारत हा शेतीप्रधान देश आहे आणि शेतकरी हा आपल्या सगळ्यांचा काय पोशिंदा आहे. आणि साहजिकच तो रात्रंदिवस कष्ट करून प्रत्येक प्रकारचं धान्य काय करत असतो, पिकवत असतो. आणि साहजिकच त्याच्यामुळं त्याचं रक्षण करणं सुद्धा त्याचं काम आहे. आणि म्हणूनच त्यांनी ह्या मुलांना जेव्हा पाहिलं त्यावेळेस तो काय झालेला आहे, रागावलेला आहे. पण जेव्हा त्याला कळलं की अरे बापरे, हे तर काय आहे, शाळेची मुलं आहेत आणि हे काय झालेलं आहे, चुकून यांच्याकडनं असं झालेलं आहे आणि त्या मुलांनी माफी पण मागितलेली आहे. त्याच्यामुळं तो शेतकरी काय करतो, ह्या सगळ्या मुलांची माफी मागून झाल्यावर आपल्या शेतातलं जे काही हरभऱ्याची डहाळी होती ती काय करतो, त्याला देतो. आपण बघा, आपण सुद्धा ग्रामीण भागात राहतो. आपण एखाद्या ठिकाणी जर गेलो तर आजही आपल्याला वानोळा म्हणून जे आपल्या शेतात पिकलेलं असतं, मग कांदे असू देत, लसूण असू देत, भाज्या असू देत, आपल्याला काय आहेत वानोळा म्हणून त्या शेतकऱ्याकडून मिळतात. अगदी तुम्ही ओळखीच्या ठिकाणी जा किंवा अनोळखी ठिकाणी जा, पण थोडंसं बोललं, थोडंसं विचारलं तर आपोआपच ही सगळी लोकं काय आहेत आपल्याला वानोळा देतात, त्यांच्या शेतात काय पिकलेलं आहे ते. तसंच या शेतकऱ्यांनी पण काय केलेलं आहे, मुलांची चूक त्याच्या लक्षात आली, त्यांनी माफी पण केली आणि त्या मुलांना काय केलेलं आहे, त्यांनी माफ केलेलं आहे आणि जाताना उरलेले हरभऱ्याचे डहाळे पण त्यांना दिलेले आहेत. अशा प्रकारे आज आपण काय केलेलं आहे, रोजनिशी ह्या पाठातला काही भाग अभ्यासलेला आहे.
म्हणजे काय याच्यामध्ये दोन प्रसंग कथन केलेले आहेत आपण, 15 नोव्हेंबरचा एक आणि आपला 15 नोव्हेंबरचा एक आणि 16 नोव्हेंबरचा. दोन प्रसंगामध्ये एकंदरीत काय पाहिलं आपण, तो वैभव बस प्रवासाला निघालेला आहे. बस प्रवासामध्ये आजी आणि नातीच्या शेजारी तो बसलेला आहे. बसल्यानंतर तो पैसे काढतो, त्याचा पास चेक होतो. पास चेक झाल्यानंतर आजी आजोबाकडे पैसे नसतात, त्याचं पाकिट कोणीतरी स्टँडवर मारलेलं असतं. मग अशा वेळी काय करतो वैभव, त्याच्या खिशातून दप्तरातून पैसे काढतो आणि त्या कंडक्टरला देतो. त्यानंतर हे सगळं आरडाओरडा पाहून काय करते, ती नात वडायला लागते आणि वडायला लागल्यानंतर आजोबा सुद्धा कावेबावे होतात आणि घाबरतात. हे पाहून काय करतो मग वैभव स्वतःच्या दप्तरातले पैसे त्यांना देतो आणि वरून काय करते, मुलीला बिस्किटचा पुडा देखील देतो आणि बिस्किटचा पुडा ती मुलगी आनंदित होते आणि काय होते, कणकण असते. म्हणजे हा झाला 15 नोव्हेंबरचा प्रसंग. असा 16 नोव्हेंबरचा प्रसंगाला काय, ते सहलीसाठी जातात, नागझरीला जातात. बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यामध्ये हे ठिकाण आहे आणि त्या परिसरामध्ये फिरत असताना त्यांना अतिशय शेतात विविध पिके दिसतात. त्यामध्ये हरभऱ्याचे डहाळे, मकाचे कणीस आणि काही न करता, कोणताही विचार न करता काय करतात, शेतातून ते उपटून घेतात आणि त्यांना मोह होतो खाण्याचा आणि ते खायला लागतात. तेवढा शेतकरी ओरडतो आणि त्याला चुकलेलं गुरुजी रागवल्यानंतर त्यांना त्यांची चूक लक्षात येते. मग लक्षात आल्यानंतर काय करतात ते की गुरुजींना माफी मागतात, ते शेतकऱ्यांची देखील माफी मागतात. त्यांचं या विद्यार्थ्यांचं असं एवढं शिस्तबद्ध वागणं पाहून व त्यांनी दिलगिरी व्यक्त केलेलं पाहून तो शेतकरी सुद्धा काय करतो, आनंदित होतो आणि स्वतःहून त्यांना वानोळा म्हणून हरभऱ्याचे डहाळे सुपूर्द करतो. म्हणजे असे दोन दिवसाचे प्रसंग आपण या रोजनिशी पाठातून अभ्यासलेले आहेत. आता मी याच्यावरती तुम्हाला 2-3 प्रश्न विचारतो, त्याची मला उत्तर द्यायची आणि कोणी मी म्हणायचं नाही, फक्त वरती हात करायचा. वैभव बसमध्ये किती वाजता चढला? हा कांबळे,
5:30 वाजता.
अगदी बरोबर, छान. 5:30 वाजता चढला. पण कोणत्या 5:30 वाजता?
रात्री, संध्याकाळी.
संध्याकाळच्या 5:30 वाजता चढला. अगदी बरोबर, छान. त्यानंतर कावरे बावरे कोण झाले होते बरं? कावरे बावरे, हा
आजोबा.
आजोबा कावरे बावरे झाले. का बरं झाले कावरे बावरे?
त्यांच्या पैशांचं पाकिट सापडत नव्हतं म्हणून.
पाकिट सापडत नव्हतं आणि परत काय झालं, मुलगी सुद्धा रडू लागली आणि कंडक्टरही मोठमोठ्याने बोलू लागला आणि त्यांच्याकडे पर्यायच नव्हता. त्याच्यामुळे आता काय करावं काय नाही अशी अवस्था त्यांची झाली आणि अतिशय ते हतबल झाले. म्हणजेच काय की एकदम घाबरले, गडबडगणित झाले, काहीतरी सुचेनासं झालं त्यांना. म्हणजेच काय झाले, ते कावरे बावरे झाले.
वैभवने कोणाचे डोळे पुसले? श्रीमंत.
बाबांसोबत असलेले बाबा.
अगदी बरोबर, छान. वैभवने आजोबांच्या नातीचे डोळे पुसले. अशा प्रकारे आज आपण या पाठाचा अभ्यास केलेला आहे. तर पुढचं बघूया आता.
तर पुढचं बघा, खालीवरचे प्रश्न वाचायचे.
वाचून मुलांनी पुढे येऊन त्याचे उत्तर लिहायची.
प्रश्न कोण वाचतंय?
वरचा प्रश्न वाचा अगोदर.
प्रश्न वाचा. वाचा मॅडम.
खालील क्रियांना काय म्हणतात ते लिहा.
पुढचा कोण वाचतंय?
म्हणजे खाली जे आहे शब्द त्यांना काय म्हणतात? उदाहरणार्थ गहू, गव्हाचं काय असतं? गव्हाची, हा, असं प्रत्येकाचं लिहून लिहायचं इथं पुढे येऊन.
कोंबी. कॉमन उत्तर द्यायचं नाही. पुढे येऊन.
चला पल्लवीचं ले पुढं.
पुढचं कोण वाचतंय? काय लसणाचं काय
लसूण.
लसणाची
असतं?
पाणी.
पाच.
पुढचा प्रश्न कोण वाचतंय?
चला,
ज्वारीची ताट असते.
ज्वारीचे ज्वारीचे
ताट असते.
कणीस.
कणीस.
हा.